नमस्कार. Renuka Arts निर्मित दृकश्राव्य Diwali अंक दोन हजार चोवीससाठी लघुकथा प्रस्तुत करत आहे. कथाबीज एक. माझ्या लघुकथेचं नाव निर्णय. आई, मी जरा बाहेर जाऊन येते. आईला सांगून शिवानी तडक निघाली. ती गावातील तळ्याकडेच. याच तळ्यावर तिने आणि शेखरने लग्नाच्या आणाभाका घेतल्या होत्या. लग्न दोन दिवसांवर आलं होतं आणि एका घाटात शेखरच्या गाडीचा अपघात झाला होता. सहा महिने झाले होते. अपघातानंतर न तो मिळाला होता न त्याचे शव. शिवानीला शेखरची प्रतीक्षा असली तरी घरी समीरशी विवाहासाठी पाठपुरावा होत होता. नुकताच समीरचा होकार आला होता. शेखर सोडून दुसऱ्या कोणाशी विवाह? छे, कल्पनाही करवत नाही. पण किती दिवस टाळणार लग्न? लहान बहीण आहे लग्नाची. काय करावं? शेखर की समीर? प्रेम की कर्तव्य? विचारातच तिने एक छोटा दगड तळ्यातील पाण्यात भिरकावला. अगदी त्याचवेळी पाण्यात उठलेल्या तरंगामुळे त्यात पडलेले एक प्रतिबिंब हलले. कोण? तिने मागे वळून पाहिले. समीर, तू का आलास माझ्या मागे? तुला माहीत आहे ना, शेखरशिवाय माझ्या मनात दुसरं कोणी नाही. मी तर म्हणते तूच मला नकार का देत नाहीस? सर्व माहिती असून तू माझ्याशी लग्न करायला का तयार झाला? बोलता बोलता शिवानीचा गळा दाटून आला. समीरने तिला हात देऊन उठवलं. तो म्हणाला, शिवानी आधी शांत हो. मी काय सांगत आहे ते नीट ऐक. तू मला पाहता क्षणी आवडली होती, परंतु तुला पाहायला आलो तेव्हा तेव्हा मला शेखरविषयी माहीत नव्हते. मी होकार दिल्यावर तू मला त्याच्याविषयी सांगितले. आपल्या दोघांच्या घरचे लोक आता लग्नासाठी घाई करत आहे. काही हरकत नाही, आपण दोघं लग्नाचं नाटक करूया आणि त्यानंतर आपल्या दोघांमध्ये पतीपत्नीचं नातं नसून फक्त मैत्रीचं नात नातं राहील. आपण दोघं मिळून शेखरला शोधायचा प्रयत्न करू. शेखर सापडल्यानंतर मी त्याच्याशी तुझं लग्न लावून देईन. पण सध्या तू होकार दे, कारण माझ्या आईला कर्करोग आहे आणि तो शेवटच्या टप्प्यात आहे. जास्तीत जास्त सहा महिने ती जगेल. तिला तू खूप आवडली आहेस. तिच्या खुशीसाठी मी तुला लग्न करण्याची विनंती करत आहे. मी तिचा एकुलता एक मुलगा असल्याने तिला हे जग सोडण्यापूर्वी जास्तीत जास्त आनंद मला द्यायचा आहे. मी तुला वचन देतो, लग्नानंतर मी तुला स्प तुझ्या मनाविरुद्ध स्पर्श देखील करणार नाही. फक्त सहा महिने. आईला तू सुनेचं सुख दे. समीरचं बोलणं ऐकून शिवानीचे डोळे पाणावले. तिने समीरला होकार दिला आणि दोन्ही कुटुंबात आनंदाचे झरे वाहू लागले. धूमधडाक्यात लग्न सोहळा साजरा झाला. लग्नानंतर दोघांचं नाटक सुरूच होतं. समीरची आई तर खूप खुश होती. तिला शिवानीचे किती कौतुक करू आणि किती नको असे झाले होते. बेडरूममध्ये दोघं वेगवेगळे झोपत होते. समीर पण आपल्या मर्यादा जाणून वागत होता. त्या दोघांचे शेखरला शोधायचे प्रयत्न सुरूच होते, पण हाती यश लागत नव्हतं. लग्नानंतर दोघांनी हनीमूनला जावं, मजा करावी असं समीरच्या आईला वाटत होतं, पण आईच्या प्रकृतीचा बहाणा घेऊन ते टाळत होते. परंतु समीरच्या आईला त्यांच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात चिंतेत व्हावी असं वाटत नव्हतं, म्हणून ती दोघं नाही म्हणत असताना देखील समीरच्या आईवडिलांनी त्यांना आठ दिवसांसाठी काश्मीर काश्मीरला पाठवलं होतं. हा बदल शिवानीच्यासाठी योग्यच ठरला. आजूबाजूला दिसणारे नवविवाहित जोडपे पाहून नकळतच तिचंही मन प्रसन्न झालं होतं. समीरचा स्वभाव तिला नव्यानेच कळत होता. तो तिच्यावर मनापासून प्रेम करत आहे असंही तिला जाणवत होतं. तिची काळजी घेत होता, तिचं मन ज जपत होता. परंतु मधूनच शेखरची आठवण येऊन ती उदास झाली की तो तिला जपत होता. नकळतच ती त्याच्या प्रेमात पडली होती. आपण समीरशी लग्न करण्याचा निर्णय घेतला तो योग्यच होता. त्यामुळे दोघांच्याही घरचे खुशीत होते. काश्मीरहून परत आल्यानंतर तिने समीरला पती म्हणून स्वीकारले होते. धन्यवाद.